इडलीच्या पिठापासून आहे ना यामध्ये कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि तडका दिलेला आहे जिरी मोहरी तेलात हे करून आणि त्याचे असे छोटाले केले. ते नुसते खाल्ले तरी खूप लागते सॉस सोबत नारळाचे. तर हे साध्याच तव्यामध्ये करीत आहे, एक करून घ्यायचं आहे. गॅसवर करून घ्यायचं आहे. उत्तप्प्यासारखं लागतं छान. साईडने तेल टाकून घेतलेलं आहे. आता आहे ना पलटी करून घेणार आहे. आणि खूप छान असे आहेत ना, पटकन हे होतात, म्हणजे तव्याला चिकटून हे बसत नाही. कसं जाळीदार झाले पाहू शकता आणि छान, खूप छान लागतो खायला. तर साईडने छान भाजून घ्यायचा, पाहू शकता कशी जाळी पडली. म्हणजे आपण आप्पे हे करतो ना, आप्पेच्या पिठापासून खूप डोसे, आप्पे, परत इडली करतो, त्याच पिठापासून आपलं आपण वेगवेगळे पदार्थ करू शकतो. साईडने छान असा भाजून घेतलेला आहे, खाण्यासाठी तयार आहे. चला काढून घेते आता. तर हे दोन केलेले आहेत मी, दिसते हे.